आपला नवरात्र उत्सव चालू होतोय आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपण दुर्गा मातेचं मनोभावे पूजन करतो, घटस्थापना करतो 9 दिवस. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दुर्गा मातेची उत्पत्ती कशी झाली, कोणत्या देवानं कोणतं शस्त्र दिलं मातेला. सर्व शक्तिशाली जगतजननी दुर्गा मातेची उत्पत्तीची कथा जर आपण ऐकली तर आपण आश्चर्यचकित होऊन जाताल की कोणत्या देवानं कोणती शक्ती आणि कोणतं शस्त्र दुर्गा मातेला दिलं. आणि हे जर सगळं ऐकलं आपण तर सर्व शक्तिमान दुर्गा मातेला का बरं म्हटलं जातं हे नक्की आपल्याला कळेल. तर मित्रांनो, दुर्गा माता म्हणजे अखंड या विश्वाची जननी म्हटलं जातं. सुंदर अशी कथा आहे की दुर्गा मातेच्या शरीराचा एक एक अवयव हा प्रत्येक देवाच्या शक्तीनं तयार झालेला आहे. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा आपण ऐका, जीवनातली सगळी संकट दूर होऊन जातील आणि मातेचा सदैव हात आपल्या माथ्यावरती नक्की राहील, यात अजिबात शंका नाही. जर हा व्हिडिओ आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि दुर्गा माता की जय अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय दुर्गा माता. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, महिषासूर नावाचा राक्षस इतका भयंकर हा राक्षस होता की अनेक देवी देवतांची तपश्चर्या करून त्याने शक्ती मिळवली आणि त्याला वरदान असं होतं की देव दानव मानव त्याला कुणीही मारू शकत नव्हतं. त्याला फक्त एका स्त्रीच्या हातून त्याचा मृत्यू होता. राक्षसाला गर्व झाला आहे महिषासुराला आणि त्याने देवांच्या वरतीच आक्रमण. एवढं भयंकर युद्ध चालू होतं देवांचं की अक्षरशः या ठिकाणी त्रिदेवांना सुद्धा हार मानावी लागली. देवांचा पराभव झाला. आता पराभव झाल्यानंतर देवांना काहीच कळेना. या महिषासूर राक्षसाला घाबरून 30 लाख वर्षापर्यंत देवता इकडे तिकडे भटकत होती. देवतांना काही समजत नव्हतं की काय करावं. महिषासुराचा वध करण्यासाठी शक्तिशाली जी स्त्री ती तयार कशी करावी. आणि एके दिवशी सगळ्या देवतांची सभा भरली आणि सगळ्यांनी विचार केला की सगळ्या देवांची ताकद एकत्र आणायची आणि एका स्त्रीची उत्पत्ती करायची. आणि सगळ्या देवांनी विचार विनिमय केला आणि सगळी शक्ती एका ठिकाणी समाविष्ट केली हो. आणि त्यावेळी महादेव म्हणाले, आपण अशा प्रकारच्या स्त्रीची रचना तर करू शकतो, पण या स्त्रीचा सांभाळ कोण करणार? कारण त्या स्त्रीची शक्ती सगळ्यात मोठी असणार आहे.
आणि परत नंतर त्रिदेवांनी विचार केला की आता आपल्याकडे कुठलाही मार्ग नाही. ही शक्ती संघटित करण्याचं काम चालू केलं. सगळ्या देवांनी आपली शक्ती एका जागेवरती नियंत्रित केली आणि या शक्तीचा एक भयानक असा स्फोट झाला हो. आणि या स्फोटातून निघणारा प्रकाश, एवढी अग्नी मोठी होती की हा अग्नीचा निघणारा प्रकाश इतका मोठा होता की संपूर्ण विश्वामध्ये प्रकाश पडला होता. आणि भयंकर अशा अग्नीतून जगतजननी दुर्गा माता प्रकट झाली. अहो, माता दुर्गा आकाशापेक्षा मोठी होती, 18 हात असणारी, रूप अतिशय सुंदर, सर्व शक्तिमान दुर्गा मातेचा चेहरा भगवान शिवशंकराच्या ताकदीनं तयार झालेला, हजारो सूर्यांचं तेज दुर्गा मातेच्या चेहऱ्यावरती चमकत होतं. आणि दुर्गा मातेचं जे केस होतं ना, ते यमराजानं बनवलेलं होतं. दुर्गा मातेचं डोळं अग्निदेवाच्या ताकदीनं तयार झालेलं होतं. दुर्गा मातेच्या ज्या भुवया आहेत कामदेवाच्या शक्तीनं तयार झालेल्या होत्या. दुर्गा मातेचं कान वायुदेवाच्या शक्तीनं तयार झालेलं होतं. दुर्गा मातेचं जे नाक आहे ना, कुबेर देवाच्या शक्तीनं बनलेलं होतं. दुर्गा मातेचं दात तक्षच्या शक्तीनं बनलेलं होतं. दुर्गा मातेचं दोन होट आहेत ना, त्या दोन होटापैकी खालचा जो ओठ आहे तो अरुण देवाच्या शक्तीनं बनलेला होता. आणि अरुण जे देव आहेत ते सूर्यदेवाच्या रथाचा सारथी आहे. आणि दुर्गा मातेचा जो वरचा होट आहे तो कार्तिकी देवाच्या शक्तीनं तयार झालेला होता. माता दुर्गेचे 18 हात भगवान विष्णुदेवांच्या ताकदीनं तयार झालेले होते आणि 18 हातांची जी नखं आहेत वायुदेवाच्या शक्तीनं तयार झालेली होती. माता दुर्गा यांची जी लाल रंगाची साडी आकाशातून ताऱ्यांनी बनवलेली होती. देवांचे कारागीर विश्वकर्मा यांनी मातेच्या हातातील अंगठी आणि केसातील आभूषणं बनवली. वरुणदेव म्हणजे समुद्र देवता दुर्गा मातेसाठी कमळाचं फूल तयार केलं होतं. त्याचा सुगंध कधीही संपणारा नव्हता. हिमालय पर्वतांची देवता दुर्गा मातेसाठी सोन्याचा सिंह बनवला आणि त्यावेळी जशी दुर्गा माता या सिंहावरती विराजमान झाली माता, त्या सिंहाने एवढी मोठी गर्जना केली, संपूर्ण ब्रह्मांड हादरू लागलं. आणि त्यावेळी सगळ्या देवतांनी युद्धाला जाण्यासाठी मातेच्या हातामध्ये शस्त्र द्यायला चालू केलं. भगवान विष्णुदेवानं सुदर्शन चक्र दिलं, देवादेव महादेवांनी आपला त्रिशूळ दिला, वरुण देवानं म्हणजेच समुद्र देवतानं पाण्यापासून बनवलेली एक रस्सी दिली.
ती रस्सी एवढी मजबूत होती की संपूर्ण महिषासुराचं सैन्य एकदाच बांधून टाकेल अशी रस्सी होती. आणि त्या ठिकाणी एक शंख सुद्धा दिला समुद्र देवतानं. तो असा शंख होता की समुद्र एवढ्या जरी लाटा आल्या तरी त्या लाटा काबूत ठेवता येणार होत्या. आणि पुढे नंतर अग्निदेवानं अग्निप्रहार करण्यासाठी एक शस्त्र दिलं. वायुदेवानं आपला धनुष्य आणि बाण दिले की ते बाण कधीही संपणार नाहीत. दुर्गा मातेला इंद्रदेवानं कुठेही वीज पाडण्यासाठी एक शस्त्र दिलं की कुठेही माता वीज पाडू शकते. नंतर पुढे इंद्रदेवानं इंद्राचा जो हत्ती ऐरावत, त्या हत्तीच्या गळ्यात येईल एक सोन्याची माळ दिली आणि ती माळ दुर्गा मातेच्या सिंहाच्या गळ्यात घातली. तर याच्यानंतर या यमराजानं त्याचा जो पास आहे, मृत्यूचा पास, तो पास दुर्गा मातेला दिला. तो असा मृत्यूचा पास आहे, तो कितीही लांब जाऊ शकतो आणि त्याला तो मृत्यू देऊ शकतो. नंतर पुढे ब्रह्मदेवानं तांब्याचं कमंडूल दिलं की त्याच्यामध्ये गंगेचं पाणी होत. नंतर काळ देवतानं म्हणजेच समय देवता, वेळेची देवता, आणि या वेळेच्या देवताने कुऱ्हाड दिली की ती कुऱ्हाड वाऱ्याच्या वेगानं जाऊन राक्षसाचं मुंडकं कापेल अशी कुऱ्हाड दिली. नंतर देवांचे कारागीर विश्वकर्मानं अशी एक कुऱ्हाड तयार केली की ती कुऱ्हाड दागिन्यासारखी दिसत होती आणि चमकत होती, हजारो सूर्याचं तेज त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर विश्वकर्मानं दुर्गा मातेसाठी एक युद्धासाठी कवच तयार केलं आणि हे कवच सोन्याचं होतं. आणि सूर्यदेवानं संपूर्ण जो प्रकाश आहे, सूर्यदेवाची जी ताकद आहे ती दुर्गा मातेच्या चेहऱ्यावरती दिली. हजारो सूर्यांचं तेज चमचम चमचम दुर्गा मातेच्या चेहऱ्यावरती करत होतं की समोरचा दिपून जाईल त्या ठिकाणी. आणि पुढे नंतर दुर्गा मातेने जी गर्जना केली एवढी भयंकर युद्धासाठी, या महिषासुराला मारण्यासाठी, आणि माता त्या ठिकाणी वाऱ्याच्या वेगानं त्या महिषासुराचा पाठलाग करू लागली. तर मित्रांनो, अशा प्रकारे दुर्गा मातेची उत्पत्ती झाली. अखंड विश्वाची जननी म्हटलं जातं, सर्व शक्तिमान म्हटलं जातं. तर मित्रांनो, पुढं आपण दुर्गा मातेनं महिषासुराचा वध कशा प्रकारे केला, सुंदर असा व्हिडिओ आपण नक्की पाहणार आहोत आणि आम्ही तो बनवणार आहे. ही सुंदर अशी दुर्गा मातेच्या उत्पत्तीची कथा आवडली असेल तर आम्हाला कमेंट जरूर करा. दुर्गा माता अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.